नमस्कार, मी सुनीता शिंदे. Aawaaj Midiachaa ठळक घडामोडीत आपले स्वागत.
All register newspaper association Maharashtra राज्यच्या वतीने नूतन विधी पदवीधारकांचा सांगली जिल्ह्यात प्रथमच गौरव समारंभ मोठ्या उत्साहात संप. वकिलांच्या प्रॅक्टिसला कालमानाची मर्यादाच नसते. जोपर्यंत आपण वकिली व्यवसायात आहोत तोपर्यंत प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. त्याकरिता वाचन व कायद्यातील बदलांचे अवलोकन यामध्ये सातत्य असावे लागते, असे प्रतिपादन सांगली जिल्हा ग्राहक न्यायालयाचे न्यायाधीश माननीय मुकुंद दातेसाहेब यांनी केले आहे. नूतन विधी पदवीधारकांच्या गौरव समारंभात अध्यक्षपदावरून ते बोलत होते. All register newspaper association Maharashtra राज्य यांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील विधी पदवीधारकांचा नूतन समारंभ नुकताच सांगली येथील संघटनेच्या प्रधान कार्यालयात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती दाते बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक माननीय जयराज बाबा घोरपडे सरकार व माननीय राजू पाटील समडोळीकर, तसेच सांगली येथील चॅरिटी न्यायालयाचे प्रसिद्ध वकील माननीय ॲडव्होकेट मेघा कदम सांगली हे उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील वीस नूतन विधी पदवीधारकांचा यावेळी पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन न्यायमूर्ती दाते यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनचे अध्यक्ष, सचिव तसेच सर्व सदस्य, संपादक, विधी पदवीधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक माननीय जयराज बाबा घोरपडे सरकार यांनी नूतन विधी पदवीधारकांना मार्गदर्शन करताना म्हणाले की नूतन पदवीधारकांनी पक्षकारात प्रति प्रामाणिक राहून पक्षकारांच्या वेळेचा अपव्यय टाळावा व अनुभवाने निष्णात वकील बनावे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माहिती अधिकार व्याख्याते व स्वतंत्र माहिती अधिकार वृत्तपत्राचे संपादक माननीय शाहीन शेख यांनी केले, तर आभार कार्यकारी संपादक माननीय प्रशांत मगदूम यांनी केले.
या सगळ्या माध्यमातून इथे सगळे इतके वकील झालेत याचं मला खूप छान वाटतं आणि ह्या लोकांचं मी अभिनंदन करतो. एक वेळ तीन वर्ष अभ्यास करून वकील होणं सोपं आहे, कारण वकिली व्हायची म्हणजे पहिल्यांदा ग्रॅज्युएट असलं पाहिजे किंवा ते बारावी नंतर पाच वर्ष घालावे लागतात. एवढे झाल्यानंतर तो माणूस जरा मोठा झालेला असतो वयाने. अशा वेळेला शिकणं बाकीच्यांच्या बाकीच्यांच्या कल्पनेतनं अवघडच असतं. अशा वेळेला वकील होणं, शिक्षण घेणं हे एक वेळ सोपं आहे, इतकं अवघड असलं तरी सुद्धा. त्यानंतर वकिली करणं हा भाग आणखी जरा वेगळा आहे. वकिलीमध्ये शिरल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय की मला कामं कशी मिळतील ही वकिलाला भ्रांत असते पहिल्यांदा. त्याकरता मोठ्या वकिलांच्याकडे जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये बसून शिकावं लागतं. मग ते सिनियर तुमचे कसे असतात त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की सिनियर निवडताना फार मोठे सिनियर तुम्ही निवडूच नका. वीस वर्ष पंचवीस वर्ष एवढी प्रॅक्टिस झालेले सिनियर असा असावा की त्याच्याशी आपण सहज वार्तालाप करता आला पाहिजे, त्याच्याशी संवाद साधता आला पाहिजे आणि त्या सिनियरला तुमच्याशी संवाद साधायला वेळ असला पाहिजे. हे कधी शक्य होईल? तो जर सात वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष इतक्या प्रॅक्टिसचा असेल तरच त्याला तेवढा वेळ मिळू शकेल. असं जर सिनियर तुम्ही निवडलात तर त्याच्या अनुभवाचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. <clears throat> वकील एक क्षेत्र असं आहे की ज्याच्या अभ्यासाला कधी अंत असत नाही, कारण वकिलीची प्रॅक्टिस असा शब्द कायम वापरला जातो. मग लोक विनोदानं म्हणतात, अरे इतकी वर्ष झालं तू अजून प्रॅक्टिसच करतोय. प्रॅक्टिस म्हणजे या शब्दाचा अर्थ असा आहे की किती आपण शिकलं तरी नवीन नवीन काहीतरी त्यातनं उभं राहतच असतं. कुठली एक केस दुसऱ्या केस सारखी असत नाही, त्यामुळे त्या शब्दाला प्रॅक्टिस असं म्हटलेलं आहे. नाटकामध्ये जसं प्रत्येक प्रयोग हा वेगळा प्रयोग म्हणूनच म्हटला जातो. हा किती पाचशे वेळा प्रयोग झाला तरी पाचशे एकावा सुद्धा एक प्रयोगच असतो, कारण त्यावेळेला कसं आपण ऍक्टिंग करतो, लोकांच्या पुढे कसं ते नाटक मांडतो, हा वेगळेपणा असतो. तसंच या वकिली क्षेत्रामध्ये आहे. म्हणून हे प्रॅक्टिस करताना एकदा तुम्ही सिनियर निवडलात त्यानंतर अभ्यासाची सवय लावून घ्यायला पाहिजे. वेगवेगळ्या कोर्टामध्ये बसून कुठं कुठं कसले कसले खटले चालले ते ऐकायला पाहिजे. आणि लॉ रिपोर्टर जे असतात ते तुम्हाला दिसतात सगळीकडं. आता नवीन काय पद्धत चालू झाली आहे की आपल्याला जे हवं आहे तेवढाच पॉइंट त्या गुगलमध्ये टाईप करायचा आणि त्याच्यावर जे केसला येतात तेवढेच वाचायचे, मग तेवढ्यातनं काम होईल असं वाटत असतं. पण तेवढ्यानं काम भागत नसतं. कारण असं आहे की एखादा मुद्दा निघाला की त्याला वेगवेगळे अँगल असू शकतात. त्या सगळ्याच्या दृष्टीने आपण अभ्यास केलेला जेव्हा असेल त्यावेळेलाच तुम्हाला तुमची केस कोर्टापुढे चांगल्या पद्धतीनं मांडता येत असते. आता लॉ रिपोर्टर आपण बघतो, दर महिन्याला रिपोर्टर येत असतात वेगवेगळ्या प्रकारचे. लोकांना वाटतं त्या वकिलाच्या ऑफिसमध्ये गेल्यावर एवढी शंभर दोनशे पुस्तकं आहेत, ही सगळी वाचलीत का काय यांनी?
आणि जेवढी पुस्तकं जास्त आहेत तेवढा वकील जास्त चांगला असला पाहिजे. तर त्याच्यामधलं गमक असं आहे की आपल्याला कुठलं पुस्तक वाचायचं आहे हे ज्याला कळलं तो चांगला वकील असतो.
शिकताना शिकून झाल्यानंतरचा गौरव केला जातो, हा खरंच मन भरून येण्यासारखा कार्यक्रम आहे. आणि त्याचबरोबर माझ्या मित्रांचा या सगळा सत्कार केला. आज काहींच्या घरात पण माहीत नाही की बाबा मुलगा आपला काय शिकतो. मुलांच्या जिद्दीवर मुलं शिकत असतात, पण कौतुकाची थाप कुणीतरी टाकणं हे खूप मोलाचे असते. आणि ती आज ढवळे साहेबांच्या रूपातून आणि इथल्या या संपादकाच्या रूपातून या माझ्या सर्व मित्रांना आणि मला लाभली. तर सर्वांचं खूप खूप आभार मानतो मी की मलाच नाही आहे तर आमचा सत्कार केलेला बघून अनेक कायद्यांना शिकण्याची, म्हणजे अर्धवट शिक्षण सोडलं असेल तर त्यालाही शिकण्याची इच्छा निर्माण होईल. आणि आम्ही आज कायद्याचं शिक्षण घेतलं आहोत आणि म्हणजे जसं घरच्यांनी शिक्षण दिलं आम्हाला आणि घरच्यांच्या कौतुकाची थाप मिळते, तसेच आमचे हे घरचे ढवळे साहेब आणि हे ऑल संपादक, तर ह्यांच्यासाठी आम्ही कायद्याच्या कोणत्याही ठिकाणी आम्ही उभा असू, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मान्यवरांकडून किंवा ऑल रजिस्टर्ड न्यूज न्यूजपेपर असोसिएशनच्या सर्व मेंबरचे मनापासून आभार, त्यांनी आमचा इथं सत्कार केला त्याबद्दल. त्याचबरोबर प्रथम इथे येण्यापूर्वी अशी भीती होती की पहिल्यांदा जेव्हा इथं आले होते तेव्हा इथं आपण काय करणार, इथं सर्व न्यूज रिपोर्ट्स असणार, सगळे आपलं इथं काय काम. पण इथं आल्यावरती वाघमोडे सर म्हणाले की चला जाऊया, ही ती पहिली आमची इथे येण्याची होती. त्यानंतर आम्ही सतत इथं खूप चांगले कार्यक्रम होतात, म्हणजे सगळ्यांचे सत्कार असू देत, कुणाच्या त्यानिमित्त खूप चांगले भाषण होतात. त्याचबरोबर मोडक सर आम्हाला खूप चांगल्या प्रकारे कसं बोलायचं, कसं हे करायचं त्याबद्दल खूप चांगलं सांगतात. त्याचबरोबर दीपक सर असतात, ते सतत म्हणजे अजून आमचा एवढा कॉन्फिडन्स नाही. आता मी कॉलेज लाईफमधून पहिल्यांदा समाजासोबत कसं बोलायचं काही गोष्टींचा अजून अनुभव नाही आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी सीता आल्यावर खूप चांगल्या प्रकारे समजायला लागल्या. त्यामुळे सगळ्यांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आज आमचा इथे सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानते.
मी वर्गमित्र आहे के जी पासून. तर आता दीपक बघून मला ते पण डाऊट पडला की आता यो वकील झाले का. ऍक्च्युली मी जे हे आता जे लॉचे शिक्षण घेत होतो ते कुणाला माहित नव्हतं, काय फक्त आमचे जे वर्गमित्रांना माहित होतं, बाकी आमच्या घरी फक्त माझी मिसेस, आई आणि मुलांना तेवढं माहित आहे. तर आता माझं वय रनिंग फॉर्टी एट आहे. काय तरी पण मी म्हणजे ह्या ह्या क्षेत्रात कशासाठी आलो की जेव्हा आर टी आयचं वगैरे आम्ही शाहीन आमचे गुरु यायचे, त्या I T I activities वगैरे करत असतोय मी कुठलाही, म्हणजे आता आम्ही मिरज सुधार समितीच्या माध्यमातून काम करतोय. आता नवीन मिरज परिवर्तन समिती पण आम्ही स्थापन केलेली आहे. मग म्हणजे जे काही अन्याय होतो वगैरे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन फाउंडेशनचं मी सेक्रेटरी पण आहे. आता वकील झाल्यावर ते सेक्रेटरी पद सोडायला लागणार असं वाटतंय मला, काय तर तरी पण सदस्य म्हणून त्या त्या संघटनेत राहणार आहे. म्हणजे आता हे वकिली जेव्हा आम्ही ह्या आता लॉचं शिक्षण घेत होतो त्या कळालं की कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपण करिअर करू शकतो. भरपूर क्षेत्र आहेत, सरांनी पण सांगितले.